नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मांदेलीचा लाल ग्रेव्हीमध्ये रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहे. रस्सा किंवा सार पण बोलू शकता त्यांना, जे तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता आणि थोडा सुका असा घट्ट केला तर तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. असा रेड ग्रेव्हीमध्ये आपण आज mandelicharassa बघणार आहे. त्याच रश्श्यामध्ये तुम्ही कोणतीही मच्छी घालून बनवू शकता, fishcurry. चला तर मग आपण mandelicharassa आज बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, आज माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. मांदेलीचा सार बनवायला ग्रेव्हीसाठी मी ही मिरच्या घातल्या, संगेश्वरी मिरच्या आहेत ह्या, 6 ते 7 कोमट पाण्यात भिजत घातलेल्या. आता 15 ते 20 मिनटं झाले त्याला भिजत घालून. हा एक छोटा कांदा घेतला आहे, हे अर्धी नारळाची वाटी घेतली खोबरं किसून, एक मोठा टोमॅटो घेतला आहे, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 7-8 कढीपत्त्याची पानं आहेत, हे ओवा आहे चिमूटभर घेतला आहे, हे चिमूटभर मेथी घेतली आहे आणि हे धने आहेत 1-2 चमचे घेतले छोटा, आणि हे कैरीच्या फोडी आहेत. आता कैरीचा सीझन आहे म्हणून कैरी घेतली अर्धी, बारीक तुकडे करून घेतले आहेत. कैरी नसेल तुमच्याकडे त्याच्याबद्दल कोकम पण घेऊ शकता. वाटण करायला ह्याच्यात मी खोबरं घेतलं आहे आणि कांदा टाकला आहे हा एक, लसणीच्या पाकळ्या टाकते, मिरच्या टाकायच्या आहेत त्याच्यात, टोमॅटो टाकायचे, थोड्या कैरीच्या फोडी टाकते आणि थोड्या वरून टाकणार आहे सारामध्ये, आणि धने, मेथी आणि ओवा आणि कढीपत्ता आपल्याला थोडं थोडं गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यात मी हे धने थोडे गरम करून घेणार आहे. धने थोडे गरम झाले, त्यातच आता हे मेथी टाकते मी, मेथीचे धने आणि ह्या ओवा टाकते. थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाले, आता काढून घेऊया. आता त्याच कढईत आपण कढीपत्ता पण थोडा गरम करून घेऊया, क्रिस्पी. पानं पण छान आपली थोडी गरम झाली आहेत, जास्त शेकवायची नाही आहेत. आता हे काढून घेऊया त्या ग्रेव्हीमध्येच. आता हे सर्व मिक्सरला आपण फिरवून घेऊया. छान वाटण आपण वाटून घेतले, आता फोडणीला घालूया. हे mandeli घेतलेत मी, स्वच्छ धुवून त्याला मीठ आणि हळद लावून घेतले. 10 एक mandeli आहेत. त्याच कढईत आता मी तेल टाकते 1 चमचा. फोडणीला कढीपत्ता घालते मी 4-5 पानं. आता हे त्यात वाटलेलं वाटण टाकायचं आहे. सर्व वाटण टाकलं आहे मी, चांगलं तेलावर त्याला परतून घ्यायचं आहे. संगेश्वरी लाल मिरच्यांमुळे आपल्या ग्रेव्हीला छान लाल रंग आला आहे.
गॅसची फ्लेम थोडी स्लो करायची आहे. छान 2 मिनटं आपण तेलावर परतून घेतलं याला. आता याच्यावर पाणी टाकूया आपण आपलं भांडं धुवून मिक्सरचा. जेवढं तुम्हाला पातळ घट्ट ग्रेव्ही पाहिजे तेवढं पाणी टाका. याची सुकी ग्रेव्ही पण तुम्ही करू शकता कमी पाणी टाकून. मी सार करते त्यामुळे थोडा पातळच करते भाताबरोबर खाण्यासाठी. एवढी कन्सिस्टन्सी ठेवते मी पातळ ग्रेव्ही. आता याला उकाळी येत असताना आपल्याला थोडं हे ढवळत राहायचं आहे, म्हणजे एकाकडे पाणी आणि एकीकडे ग्रेव्ही असं राहत नाही, पातळ होत नाही आपला. म्हणून उकळी येताना जरा ढवळायचं आहे त्याला. साराला आपल्या उकाळी आली. आता याच्यात mandeli घालायचे. मांदेलीला हळद लावलेली होती म्हणून मी सारात ग्रेव्ही बनवताना वाटण करताना टाकली नव्हती. आता ह्याच्यात ही वरून उरलेली कैरीची फोडं टाकायची आहेत, जेवढं तुम्हाला आंबट पाहिजे. कोकम किंवा चिंच टाकलात किंवा कोकम पण टाकू शकता तुम्ही. 3 ते 4 कोकम टाकायचे, कोकम टाकलात तर. हे मीठ टाकते मी 1 चमचा आणि याला छान उकळी काढायची आणि mandeli शिजवून घ्यायचे. शिजायला काही जास्त वेळ लागत नाही मांदेलीला, 5 मिनिटच उकळी काढायचे. छान उकाळी झाली आणि कोथिंबीर घालून आपण सर्व करूया. रेडी आहे आपला सार. असे गरमागरम mandelicharassa आपला रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.